मित्रांनो, शरद पवार जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये एखादी घटना घडत असते, त्या घटनेचा पाठपुरावा करायला किंवा त्या घटनेला सांत्वनपर भेट देण्यासाठी जेव्हा जेव्हा शरद पवार गेलेत, तेव्हा तेव्हा महाराष्ट्रामध्ये काही ना काहीतरी वेगळं घडलेलं आहे. तर मित्र नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागले सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलोमध्ये आणि एकदम अपडेटमध्ये आपल्या चॅनलच्या राहा. तर मित्रांनो, आज massajog या ठिकाणी जे केज तालुक्यातलं, बीड जिल्ह्यातलं जे संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातला विषय झालेला जे गाव आहे, त्या गावाला आज देशाच्या ज्येष्ठ नेते आणि राजकारणातले धुरंधर व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ते शरद पवार त्या ठिकाणी भेट द्यायला गेले. खरं तर शरद पवारांसारखा माणूस आज 88, सॉरी 85 वयाच्या वय झालेलं असताना सुद्धा असं काय महाराष्ट्रात घडलं तर तो शांत बसत नाही आणि प्रत्येक ठिकाणी भेट देऊन तिथल्या डीपमध्ये माहिती घेण्याची जी सवय शरद पवारांना पहिल्यापासून आहे, तीच सवय ते अजूनही ठेवून आहेत. आता हा जो संतोष देशमुख, हा जो संतोष देशमुख जी हत्या झालेली, जे ज्यांची हत्या झाली ते संतोष देशमुख राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाचे मुळीच नव्हते. ते बूथ प्रमुख होते भारतीय जनता पार्टीचे आणि नमिता मुंदडा ज्या केज विधानसभेच्या ज्या आमदार आहेत त्यांचे ते कार्यकर्ते होते. परंतु भाजप सोडून तिथं सगळी लोक येत आहेत. सुरेश धस ही सोडली तर बाकी दुसरं कोण भाजपचं इथं आलेलं नाही ना, पंकजा मुंडे आलेत ना धनंजय मुंडे आलेत. या लोकांनी तिथं भेट का नाही दिली हा प्रश्न अजूनही विचारला जातोय. अहो, तुम्ही तिथले राजकारणी आहात, तुम्ही तिथले नेते आहात, तुम्ही सर्वसामान्य लोकांचे नेते आहात. आज जर गोपीनाथ मुंडे साहेब असते तर किती वेळा गोपीनाथ मुंडे साहेबांनी याच्याबद्दल चौकशी केली असती, पण तुम्ही का करत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आज सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. म्हणून शरद पवारांसारख्या 85 वर्षाच्या माणसाला तिथे यावं लागलं. आणि जेव्हा शरद पवार तिथे येतात ना त्यावेळेस खूप काही गोष्टी घडतात. शरद पवार ज्यावेळेस येतात ना त्यावेळेस ते नुसते हे गोष्टी करायला येत नाहीत की चला भेट देऊन जाऊया, तर त्याच्या पाठीमागं पॉलिटिक्स खूप असतं. पण आज महत्वाचा विषय आपला तो नाहीच आहे. आजचा आपला विषय आहे की धनंजय मुंडेंबाबतीत शरद पवारांनी एक मागच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक विधान केलं होतं. ते विधान असं होतं की धनंजय मुंडेंसारखा लायकी नसलेल्या माणसावरती मी जास्त बोलत नाही. तुम्हाला आठवत नसेल तर तुम्ही मागं युट्यूबवरती वगैरे व्हिडिओ अवेलेबल असतील त्यांच्या. शरद पवार जेव्हा पण कोणतं एखादं स्टेटमेंट करतात तर ते मोजून मापून तालून सगळं व्यवस्थित अभ्यास करूनच करतात, कारण त्यांना माहिती असतं माझ्या वक्तव्याचा विपर्यास होऊ शकतो किंवा काय होऊ शकतो. पण आजपर्यंत तरी शरद पवारांच्या वक्तव्याचा विपर्यास झाला नाही, कारण शरद पवार कुठलीही गोष्ट मनापासून व्यवस्थित माइंड सेट करून बोलत असतात. त्यांनी एक वाक्य केलं होतं की मी कशा कशातून धनंजय मुंडेंना बाहेर काढले ते माझी मला माहिती आहे. आणि आत्ता धनंजय मुंडे त्यांच्या टप्प्यात आलेले आहेत. आता धनंजय मुंडेंचं राजकारण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी संपवलं जाईल, धनंजय मुंडेंचं राजकारण कोण संपवेल हो? शरद पवार संपवतील का? मुळीच नाही. त्यांचेच जवळचे, त्यांचीच लोक संपवतील. फक्त शरद पवार कारणीभूत मात्र ठरतील. या प्रकरणाचा छेडा लावण्यासाठी शरद पवार आज massajogमध्ये गेले. बरं, शरद पवारांचं आज massajogमध्ये जाणं हे किती महत्वाचं होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. शरद पवार आज massajogमध्ये गेले तर आता उद्या अजित पवारही तिथे चाललेत, परत आणि कुठले मोठे नेते जातील, एकनाथ शिंदे जातील, देवेंद्र फडणवीस जातील. त्यासाठी शरद पवारांनी पहिल्यांदा इथं जावं लागतं, त्यावेळेस सगळी लोक त्या ठिकाणी जात असतात. आणि हा सगळा विषय जेव्हा आपण समजून घेतो की असं कुठे ना कुठेतरी घडत असतं. ज्या पद्धतीनं शरद पवार बोलले होते की धनंजय मुंडेंना मी कशा कशातून बाहेर काढलेले आहे, त्यावेळेस शरद पवारांच्या भविष्यातल्या कल्पना त्या ठिकाणी अनेकांच्या लक्षात आल्या असेल. ज्यांना राजकारणामधलं गाढ नॉलेज आहे त्यांनी ते समजून घेतलं असेल. धनंजय मुंडे सध्या इतक्या गर्तेत अडकलेले आहेत आणि धनंजय मुंडेंना यातून बाहेर काढण्यासाठी ना अजित पवार हे मदत करतायत ना आणि कोणते मंत्री मदत करतायत. कारण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी धनंजय मुंडेंचा मतदारसंघ आहे परळी, तिथल्या बाकीच्या सुद्धा आमदारांना वाटत नाही की धनंजय मुंडे इथं राहावेत किंवा धनंजय मुंडे या कॅबिनेट मंत्री असावेत, आपले पालकमंत्री असावेत, कारण सगळ्यांनी मिळून त्यांच्यावरती तुटून पडण्याचा कार्यक्रम हातात घेतलेला आहे. पण शरद पवारांनी त्यावेळी जे सांगितलं होतं, जे तोलून मापून बोलले होते की त्यांच्या मी कशा कशातून बाहेर काढलेले, आता त्या सगळ्या भानगडी सगळ्या टापटुपीटमध्ये बाहेर येतील. शरद पवार कुठल्याही गोष्टीत ज्यावेळेस लक्ष घालतात त्यावेळेस त्या लक्ष घातल्यानंतर त्या गोष्टीचा ते छाडाच लावतात. अशी एकही गोष्ट आतापर्यंत नाही की शरद पवारांनी लक्ष घातलंय आणि ते नंतर सोडून दिली. आंतरवालीत सुद्धा पहिल्यांदा भेट देणारे शरद पवार होते आणि त्याच्यानंतर आंतरवाली किती पेटलं, आंतरवालीतलं प्रकरण किती पेटलं, संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. तीच सिच्युएशन आज massajogच्या ह्यात सुद्धा होते. आज शरद पवार तिथे भेटलेत म्हणजे ते उद्या जातील, गृहमंत्री मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देतील, त्या प्रकरणाबद्दल चौकशी करा म्हणतील. गाढ चौकशी होऊ द्या आणि मेन आरोपींना त्या ठिकाणी लवकरात लवकर हे करा. आता या सगळ्यामध्ये धनंजय मुंडेंना काही अटक वगैरे ह्या गोष्टी होणार नाहीत, कारण ते प्रत्यक्ष इन्व्हॉल्वमेंट नाहीत त्याच्यामध्ये. पण एक जबाबदारी आणि एक नीतिमत्तेला धरून असणं किंवा नैतिकतेचा पुरावा देऊन त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना त्यांचं खातं सोडावं लागणार आहे किंवा कॅबिनेट मंत्रिपद सोडावं लागणार आहे. आणि हे सगळं भले संतोष देशमुख यांची हत्या अकाली झाली, अपघाती निधन, अपघातप्रमाणे सगळ्या गोष्टी करण्यात आल्या, परंतु धनंजय मुंडेंना संपवण्याचं जे राजकारण आहे ना ते पहिल्यापासूनच चालू होतं. फक्त धनंजय मुंडे टप्प्यात येण्याचं शरद पवार वाट बघत होते. आता ते टप्प्यात आलेले आहेत तर शरद पवार टप्प्यातच कार्यक्रम त्यांचा करणार आहे, हेही समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि चॅनलवरती आपल्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणाविषयी आपण नेहमी अपडेटमध्ये राहू. तोच मित्रांनो दुसऱ्याही विषयावरती आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यालाही चांगलं प्रेम द्या, त्यालाही असेच सपोर्ट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.